नमस्कार मित्रांनो, तर बघा, मुंबई महानगरपालिकाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर ही एकूणच मेगा भरती असणार आहे, कारण याच्यामध्ये एकूण 1846 पदांसाठी ही भरती झालेली आहे. तर याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, वेतन तसेच फॉर्म भरण्याची तारीख काय असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून तुम्हाला त्याचा पेपर पॅटर्न, परीक्षा तारीख संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर बघा, मुंबई महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यामध्ये एकूण 1846 पदे भरण्यात येणार आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला वेतन किती असणार आहे तर तुम्ही बघू शकता, 25,500 ते 81,100 रुपये एवढं तुम्हाला वेतन असणार आहे. तर बघा, तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी असणारच आहे. यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. यासाठी आपण मुंबई मनपा बॅच 2024 चालू केलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला सर्व विषय शिकवले जाणार आहेत. फक्त 1,500 रुपयेमध्ये तुम्हाला ही बॅच मिळणार आहे, तीही तुम्हाला त्यामध्ये 6 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. तर यासाठी तुम्हाला 8329588625 या नंबरवरती संपर्क करून अधिक माहिती मिळवायची आहे. तर बघा, याच्यामध्ये तुमचा पेपर पॅटर्न कसा असणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला विषय कोणते कोणते आहेत बघा. मराठी भाषा व व्याकरण आहे, इंग्रजी भाषा व व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे व बौद्धिक चाचणी आहे. एकूण तुम्हाला 100 प्रश्न असणार आहेत आणि तुमचा पेपर जो असणार आहे तो 200 मार्काचा असणार आहे आणि याच्यासाठी तुम्हाला 100 मिनिटे एवढा कालावधी देण्यात येणार आहे. याचा अर्थ बघा, एकूण 100 प्रश्न म्हणजेच तुम्हाला एक प्रश्न 2 मार्कासाठी असणार आहे. तसेच बघा, ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख काय आहे, तर बघा, अर्ज करण्याची जी सुरुवात असणार आहे ती 20/8/2024 पासून फॉर्म भरण्यास सुरुवात होईल आणि शेवटची तारीख जी असणार आहे फॉर्म भरण्याची ती असणार आहे 9/9/2024 ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असणार आहे. तर बघा, परीक्षेसंदर्भात तसेच अभ्यासक्रमासंदर्भात जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर त्यांनी 8329588625 या नंबरवरती संपर्क करून अधिक माहिती मिळवू शकता. तसेच आपली ऑनलाईन बॅच देखील चालू झालेली आहे, तीसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर बघा, याच्यासाठी तुम्हाला फीस किती असणार आहे, तर अराखीव प्रवर्गातील उमेदवारांकरिता 1000 रुपये फीस असणार आहे आणि मागास प्रवर्गातील उमेदवाराकरिता 900 रुपये फीस तुम्हाला असणार आहे. तुमच्यासाठी ही सुवर्णसंधी असणार आहे, कारण की 1846 पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा, अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता.
588625 हा नंबर आहे. याच्यावरती संपर्क करून बॅचची देखील अधिक माहिती मिळवू शकता. तसेच काही माहिती हवी असेल तरी तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता.